आणि विषय आहे मनशांती. मनशांतीसाठी तुम्ही जगात कुठेही फिरा, कुठेही काय करा, तुमच्या मनाला शांती भेटू शकत नाही, कारण तुमच्या मनात बसलेलं एक वेगळ्या प्रकारची जखम आहे. ती जखमाला तुम्ही घडी घडी कोरडू नका. कोरडलं तर काय होणार? ती ती जखम वाढणार. त्यासाठी मित्रांनो म्हणतो की माझ्या मित्रांनी मला सांगितलं की बाबा, तुमच्या मनात काय ना काय विचार येत असेल, तुम्ही कुठेतरी चला. अहो, पुरं देवदर्शन करून आलो तरी सुद्धा आमच्या मनाला शांती भेटली नाही. काय करावं? पूर्ण देवदर्शन करून आलो, नाही भेटली. आपल्या मनात काय चाललंय आपल्याला माहित नाही, पण काहीतरी शांती नाही हे लक्षात घ्या. अहो, त्या माणसाने मला कीर्तनाला बी घेऊन गेलो, मनशांतीसाठी सगळं काय केलं, पण काही माझ्या मनाला पटलं नाही. काय माहित नाही, आतमध्येच गेलं नाही. अहो, त्यांनी मला सत्संगला बी घेऊन गेलं, चला महाराजाकडे जाऊया आपण, या महाराजाकडे जाऊया. प्रत्येक कीर्तनाला घेऊन गेलं, प्रत्येक प्रवचनाला घेऊन गेलो, तरी आमच्या मनाला शांती भेटली नाही. कशी शांती कुठं शोधायची काय माहित नाही. ठीक आहे हो, शांतीच्या शोधामध्ये बडे बडे महात्मा सगळे निघून गेले, पण त्यांना काय आजपर्यंत शांती भेटली नाही. पर प्रवचन करता करता एका महाराजाकडे गेलो, त्यांनी म्हणलं हे सगळ्यात मोठे महाराज आहे, यांची तुम्ही काहीतरी ऐकणार तर तुमच्या मनाला शांती भेटणार. अहो, ऐकलं, 10-15 मिनिटं त्याचं प्रवचन ऐकून माझ्या मनाला असं वाटलं की ठीक आहे, चला. आणि भरपूर लोकांनी काय केलं हो, त्यांच्या दानपेटीमध्ये भरपूर दक्षिणा दान केली 10-15 माणसांनी. दान केल्यानंतर मी बी 10 रुपये टाकून दिले त्यांच्या दक्षिणा पेटीमध्ये. नंतर मला कळलं की गुरु बिना ज्ञान नहीं, पैसे बिना काम नहीं. गुरु के पास डब्बा है, गुरु कभी मांगता नहीं. गुरु को भी जरूरत है, गुरु को भी शांति के लिए पैसे की जरूरत है. ये महत्वाची गोष्टी. कोण म्हणतात पैशाने शांती भेटत, पण शांती पैशाने बी नाही भेटत. आपल्याला एकच माहिती, मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बडा न कोई. भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, मेरा मन दर्पण कहलाए. आपल्या मनातच देव आहे, कशाला बाहेर फिरायची गरज आहे? आहे की नाही मित्रांनो? देव आपल्याकडेच आहे, आपल्या मनात. बस लक्षात घ्या, आपल्या हृदयामध्ये देव आहे. आमच्या मित्रांनी सांगितलं, त्यामुळे होत आमच्या हृदयात, मनात आहे, दिसला मला. तुम्हाला माहिती, राजाला एकदा काहीतरी कापताना जखम झाली. जखम झाली आणि त्यांनी बिरबलला सांगितलं की बाबा बिरबल, माझा हात कापला, आता काय करू? तर बिरबल म्हणतो जे काय झालं ते चांगल्यासाठी झालेलं आहे महाराज. तर राजाला वाईट वाटतं की मला माझा बिरबल असं का म्हटला, म्हणून त्याला म्हणलं तू असं का बोललास, मी तुला नोकरीतून काढून टाकणार आहे. तो म्हणला काढ, मला काय फरक नाही पडत, जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं. असं बोलून राजाने त्याला का नोकरीतून काढून टाकतो, डिसमिस. काढल्यानंतर काय होतं, राजा एक दिवशी जंगलात फिरायला जातो, त्याच्या हाताला जखम असती आणि फिरता फिरता काही जंगली लोक त्याला दिसतात.
आणि जंगली लोकांना त्या दिवशी एक माणसाची बळी पाहिजे होती आणि राजाला धरतो ते जंगली लोक. आणि धरल्यानंतर, आज आपल्याला देवाला चांगली बळी भेटलेली आहे, आपण आज या महाराजाला, राजाला कापूया. राजा म्हणतो, मी तुमचा राजा आहे, मला असं कापू नका, कापल्यावर तुम्हाला फार वाईट होणार. ते म्हणलं, आम्हाला काय माहित नाही, आमच्या देवाला नुसतं बळी पाहिजे, बस, देवाला बळी पाहिजे म्हणजे पाहिजे. असं करून त्यांनी राजाला धरलं. राजाला धरल्यानंतर त्याला चांगलं पॅक केलं मस्त धरून आणि म्हणलं, आता आमच्या देवाला बळी देऊया. राजा लास्ट पर्यंत म्हणला की, राजा म्हणला, अरे मी तुमचा राजा आहे, मला असं काय करू नका. म्हणला, आम्हाला राजा बिजा माहित नाही, बस तुझी बळी घ्यायची एवढीच लक्षात घ्या. मग काय, चाकू तलवार घेतात मारण्यासाठी. तर नंतर कळतं त्याच्या हाताला जखम झालेली आहे आणि जखम झाल्यामुळं देवाला बळी एकदम चांगला माणूस पाहिजे, असं जखम झालेलं परवडत नाही ना, मग त्याचं मरण कॅन्सल. आणि कॅन्सल झाल्यानंतर राजा आपल्या महालात येतो आणि बिरबलला म्हणतो की बाबा, अशा अशा घटना घडल्यात, तुला मी नोकरी घेतो. तर म्हणला, ठीक आहे. नोकरी घेतल्या म्हणला. बिरबल म्हणाला की बाबा, मी अगर तुझ्या संगती असतं तर माझीच झाली असती ना, वाट लागली असती. बरं झालं, जे काय होतं चांगल्यासाठी. तर जीवनात जे काय गोष्टी होतात ते आपल्या चांगल्यासाठी असतात. हे महत्वाच्या गोष्टी लक्षात धरून चला. आहे ना आपली छोटीशी गोष्ट. तर जे काय ते मनाला शांती धरू नका. मनशांती, विनशांती हे सगळं चांगले.